आज आपण बघणार आहे कंपाऊंड इंटरेस्ट, जे की 2 वर्षासाठी कसं कॅल्क्युलेट करायचं आहे. तर याच्यासाठी छोटीशी हिंट आहे, तुम्हाला एक रेशो लक्षात ठेवायचा आहे, तो आहे 2:1. दोनास हा एक रेशो 2 वर्षासाठी कंपाऊंड इंटरेस्ट काढायचा असेल तर आपल्याला वापरायचा आहे. तर व्याजाचा रेट दिलेला आपल्याला 10% आणि इथं प्रिन्सिपल आहे 10,000. तर पहिल्याला आपल्याला 10,000वर 10% काढायचं आहे. एखाद्या रकमेच्या 10% काढायचं म्हणजे काय, दिलेल्या रकमेच्या वरील एक डिजिट आपल्याला फक्त सोडून द्यायचं आहे. म्हणजे 10,000वरील जर एक शून्य जर सोडलं तर रक्कम किती येणार? 1000 रुपये. पुढं आपल्याला कंपाऊंड इंटरेस्ट म्हणजे माहीत आहे, व्याजावर व्याज लागतं. तर जी काय रक्कम आली आपल्याकडे 1000, ह्याच्यावर सुद्धा परत त्याच रेटनं 10% काढायचं आहे. म्हणजे 1000वर 10% म्हणजे साहजिकच आहे, आपण 1000 मधलं एक शून्य देखील काय करणार आहे? सोडून देणार आहे. राहिलेली रक्कम येईल 100. आता राहिलेली शेवटची स्टेप आहे यात, या दोघांचा आपल्याला करायचा आहे गुणाकार. 1000 गुणिले 2 होतात 2000 आणि 100 गुणिले 1 होतोय 100. या दोघांची आपल्याला करायचे बेरीज, 2100. हे 10,000वरील 10 टक्क्यांना 2 वर्षासाठी येणारा कंपाऊंड इंटरेस्ट आहे. आता तुम्हाला जर असं जर विचारलं, कंपाऊंड इंटरेस्ट आणि सिम्पल इंटरेस्ट ह्यातला फरक काढा, तर फरक हा दुसरा तिसरा काही नसून हा 100 रुपये जो काय तुम्हाला दिसतोय, हाच कंपाऊंड इंटरेस्ट आणि सिम्पल इंटरेस्ट मधलाच फरक आहे.